नमस्कार, मी लक्ष्मण दातखळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर या पतसंस्थेचे संस्थापक आणि पुणे जिल्ह्याचे शिवसेना समन्वयक श्री संभाजीशेठ तांबे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा ओतूर येथे मोठ्या दिमाखदार पद्धतीने पार पडला. याचप्रमाणे मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचा उद्घाटन सोहळा संस्थेच्या अध्यक्षा निलिमाताई तांबे यांच्या उपस्थितीत आणि प्रसिद्ध सिने अभिनेत्री पूजा सावंत यांच्या हस्ते ओतूर येथे पार पडला. या अभिष्ट चिंतन आणि मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शरद अण्णा चौधरी, युवासेना जिल्हा प्रमुख गणेश कवडे, जिल्हा परिषद शिवसेनेच्या गटनेत्या आशाताई बुचके, शिवसैनिक तसेच पतसंस्थेचे सर्व संचालक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात सविस्तर.
असे कसे बोलायचे, असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता, सांग जरा असे कसे लपायचे हे आता.
मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ, मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ.
रोज बहाणे नवे शोधून मी थकते, तुझ्याच मागे मन येऊनही चुकते.
क्षण आतुर आतुर झाले, रोज काहूर काहूर नवे, मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदयाचे मानबिंदू स्वर्गीय सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे, स्वर्गीय मासाहेब, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवा नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे, परमपवित्र भगवा ध्वज या मंचावरती मांडवी किनारा सहकारी नागरी सहकारी पतसंस्थेचा वर्धापन दिन, त्याचप्रमाणे बेला शाखेचा पाचव्या शाखेचं उद्घाटन आणि महिलांसाठी एक नवीन व्यासपीठ तयार कर तयार करण्यासाठी, महिलांना त्यापासून प्रोत्साहन मिळण्यासाठी मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूरचं आज उद्घाटन. आज हा त्यांचा एक आनंदाचा क्षण आहे, कारण महिलांसाठी एक नवीन व्यासपीठ या ठिकाणी तयार होतोय आणि शासनानं देखील पन्नास टक्के आरक्षण या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सर्वच वक्त्यांनी, नेत्यांनी, या मंडळींनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. माझ्यासारखा एक सर्वसामान्य शिवसैनिक मी आहे, बाळासाहेब ठाकरेंचा एक पायाचा दगड आहे. त्यामुळं मी जे काम करत असताना मी मनामध्ये कुठलाही राजकीय, माझ्या मनामध्ये कुठलाही राजकीय स्वार्थ नाही, परंतु समाजामध्ये तळागाळामध्ये सर्वसामान्यांसाठी काम करण्याची माझी प-, पहिल्यापासूनची प्रामाणिक इच्छा आहे.
आणि मग हे काम करत असताना ताईंनी सांगितल्याप्रमाणे जो चुकतो तो माणूस, जर जो चुकत नाही तो देव, माणूसच चुकत असतो. जर आपण बाजारात गेलो नाही तर आपल्याला धक्का लागणार नाही, आपण घरात बसलो तर आपल्याला धक्का लागणार, बाजारात गेलो तर धक्का लागतो, घरात बसले तर धक्का लागत नाही, परंतु बाजारात जावंच लागतं. घरात बसून आपण कुठलंही काम किंवा कार्य करू शकत नाही. समाजामध्ये राहायचं असेल, समाजाच्या सेवेसाठी आपल्याला काहीतरी करायचं असेल तर त्यापासून समाजाची प्रेरणा घेऊन कुठेतरी एक चांगलं काम करण्याचा एक ध्यास मनामध्ये घेतला आणि सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाची सेवा करायची, कुठल्याही माध्यम असो, माध्यम चांगलं असो, त्या चांगल्या माध्यमामधून समाजाची सेवा आपल्या हातून झाली पाहिजे. समाजाची सेवा म्हणजेच परमेश्वराची सेवा हा मानणारा मी एक मनुष्य कार्यकर्ता आहे. आणि आपण सर्वजण माझ्या वाढदिवसानिमित्त आपण आलात. या ठिकाणी जरी दोन दिवसापूर्वी थंडी होती पण काल रात्री पाऊस पडला, म्हणजे निसर्गाचा सुद्धा निसर्गामध्ये सुद्धा बदल होतोय. त्याचप्रमाणे निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु जे आपले वैयक्तिक संबंध असतात, आपली जे वैयक्तिक रक्ताची नाती असतात, प्रत्येकजण प्रत्येक कुणाचा ना कुणाचा तरी नातेवाईक आहे. राजकारणापुरता हा पक्ष असतो, निवडणुकीपुरतं ते राजकारण असतं, पण निवडणूक झाल्यानंतर समाजकारण चालू करून राहिलेल्या याच्यामध्ये आपल्या भागाचं, आपल्या गावाचं, आपल्या व्यक्तींचं जी काय अडलेली कामं आहे ती पूर्ण करण्याचा ध्यास म्हणजे समाजसेवा. आणि ही बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आहे. ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण असा हा नेता, त्या नेत्याच्या माध्यमामधून हा पक्ष काम करत आलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलात, मी तुमच्या ऋणात राहायला मागेल, तुमच्या ऋणातच राहायला मला आवडेल, कारण तुमच्या सर्वांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य आहे. आणि अशीच संधी मला तुमच्या बरोबर राहून काम करण्याची, समाजाची सेवा करण्याची मिळो अशी आई जगदंबे चरणी मी प्रार्थना करतो. आणि आपण ह्या कार्यक्रमाला इतका वेळ दिला. पूजाताई सावंती देखील या ठिकाणी त्या ठिकाणी शूटिंग असताना देखील ताईंना म्हटलं केक कापल्यानंतर तुम्ही जा, गडबड करू नका. ताईंनी ऐकलं, ताई म्हटलं केक कापून मी जाते. म्हणून मी आपणा सर्वांचं ऋणात राहायला आवडेल आणि आपल्या सर्व माता भगिनींचा, बंध बांधवांचा आणि बंधूंचा आणि ओतूरकरांचा आणि ओतूर पंचक्रोशीतील सर्व वाड्यावस्तीच्या लोकांचा आणि सैनिकांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि याही पुढं आप मी तुमच्यासाठी, तुम्ही आमच्यासाठी, आपण जेव्हा हातात हात धरू, हातात हात बांधू, त्यावेळेस एखादं चांगलं काम घडल. एक एक काठी असेल तर ती मोडता येते, पण चार काठ्यांचा जर गठ्ठा एकत्र केला आणि तो जर मोडण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो मोडला जात नाही. ही एक लक्षात भूमिका ठेवून आपण ओतूरमध्ये चांगल्या प्रकारचं आपल्याला काम करायचंय ही मनाची अपेक्षा धरतो. आणि आई जगदंबेचरणी एवढीच प्रार्थना करतो की आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपणा सर्वांना आई जगदंबा उदंड आयुष्य देवो, आपलं आरोग्य निरोगी राहो, आपल्याला यथायोग्य चांगल्या प्रकारची संपत्ती मिळो. आपण ज-, ज-, जगात काम करत असताना समाजामध्ये आपल्या हातून चांग-, आपल्या हातून चांगलं काम हो अशी मी प्रार्थना करतो आणि सर्वांचं मनपूर्वक आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, शिवचिदंबर.
संभाजी शेठ तांबे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण भारावून गेलो की कधी कधी आपल्याला सुचत नाही काय बोलावं, किंवा आपण कधी कधी बऱ्याचदा ठरवलेलं असतं की मला हेच बोलायचं आहे आणि असं काही समोर दिसतं, अशा काही गोष्टींमुळे आपण भारावून जातो आणि ते सगळं पुसलं जातं. तशीच काहीतरी अवस्था आज माझी इथे झाली आहे. फार राजकीय गोष्टी मला करता येत नाही, कारण का तो माझा प्रांत नाही आहे, त्यामुळे काही चूक भूल झाली तर माफ करा. पण अनेक वाढदिवसाचे सोहळे पाहिलेत मी. अनेक अशी माणसं असतात जी स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या घरात चार भिंतीत आपल्या कुटुंबासोबत सेलिब्रेट करतात किंवा दूर कुठेतरी सहलीला जातात. पण स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्ताने समाजाला रुग्णवाहिका अर्पण करणारा व्यक्तिमत्व आज मी पहिल्यांदा बघते. त्यामुळे माननीय संभाजी शेठ, आज माझा मी आदर समजते की त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज मला इथे उपस्थित राहता येत आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हणाले, मला राजकीय गोष्टी करता येत नाहीत, पण जसं आत्ता जस्ट उल्लेख माननीय सरांनी केला की माझे वडीलसुद्धा शिवसैनिक आहेत, त्यामुळे आमच्या नसानसात शिवसेना भिनली आहे. फार कौतुकाचं आहे. मला आत्ताच अशी माहिती मिळाली की ओतूरमध्ये शिवसेनेची पहिली शाखा एकोणीसशे ब्याऐंशी साली माननीय संभाजी शेठ यांनी स्थापन केली होती. त्यामुळे शिवसेनेचा श्री गणेशा ह्या मातीत ह्या शिवसेनेच्या वाघाने सुरू केला. त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. काही माणसं आपल्या आयुष्यात येतात. मी अचानक कवीसारखं बोलायला लागले, त्यामुळे माफ करा, पण मी खरंच खूप भारावून गेले. काही माणसं आपल्या आयुष्यात येतात, काही कारणासाठी येतात, काही निमित्ताने येतात आणि आपल्याला खूप काही गोष्टी समजावून जातात. ह्या आज मी कार्यक्रमाला येणार हे माझ्या प्रोफेशनचा एक भाग होता. मला एक इव्हेंट आला होता आणि मला तिकडे यायचं होतं. जनरली असं होतं की आमच्या माझी जी मॅनेजर असते ती सगळं हे हँडल करते आणि मी डायरेक्ट त्या कार्यक्रमाला जाते. पण पहिल्यांदा असं झालं की मला असं कळलं की ह्या कार्यक्रमाचे जे संस्थापक आहेत त्यांना मला पर्सनली भेटायचं आहे. मी म्हटलं अरे वा, छान, काहीतरी चांगलं कार्य, समाजकार्य आहे, रुग्णवाहिका अर्पण करतायत. मी म्हटलं भेटूया ना त्यांना, कुठे भेटायचं आहे, मला कुठे यायचं आहे. तर त्या स्वतः मुंबईला मला भेटायला आल्या. माननीय निलिमाताई तांबे आणि त्यांची मुलगी मोनिका. मी तुला मोनिका म्हणेन कारण का माझ्या मैत्रिणीसारखी आहे ती.
त्या स्वतः मला भेटायला आल्या आणि त्यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचा एक लेखाजोखा माझ्यासमोर ठेवला. तो मी बघत होते, पण मला काहीतरी वेगळंच दिसत होतं. मला त्यांच्या डोळ्यातली महिलांसाठी काहीतरी करण्याची तळमळ दिसत होती. मला एक प्रेम दिसत होतं की बघा आमचा आमचा हे जे ही इतकं डेव्हलप झालं आहे, आम्ही हे करतोय, आम्ही ते करतोय. एक तन्मयता होती, एक आदर होता या जागेबद्दल की आम्ही ओतूरसाठी हे हे करतोय आणि तुम्ही ज्या कार्यक्रमासाठी येणार आहात ती महिलांसाठीची पतपेढी आहे आणि तुम्हाला त्याचं उद्घाटन करायचं आहे. हे सगळं राहिलं बाजूला, पण त्या दोन स्त्रिया ज्या माझ्यासमोर बसल्या होत्या त्यांच्याकडून मला काहीतरी मिळत होतं आणि मी शिकत होते की स्वतःचा संसार आहे, आपण फक्त चूल मूल करणाऱ्या बायका असताना सुद्धा आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या समाजासाठी मी काहीतरी करते, ही जी तळमळ होती त्या दोघींच्या डोळ्यात मला दिसली आणि फक्त त्या गोष्टीमुळे आज मी या कार्यक्रमाला मनापासून हजर राहिले. सो निलिमाताई आणि मोनिका, तुमचा आदर्श मी ठेवून पुढे जाणार आहे. तुम्ही समाजासाठी जे काही करताय, एक समाजाचा घटक म्हणून मला जर काही करता आलं तर प्लीज मला सांगा. मी मला अतिशय आनंद होईल की ओतूरसाठी किंवा तुम्हा सर्वांसाठी काहीतरी करावं. आणि परत अनेक माननीय दिग्गज रंगमंचावर आहेत. राजकीय मला काही बोलता येत नाही, पण आज इथे येऊन फार फार बरं वाटलं. मी संभाजीराजांना विनंती करते की खरंच काही असेल एक समाजाचा घटक म्हणून मला अगदी म्हणतात ना की छोटीशी मदत जरी मला करता आली तरी मला सांगा, मी आनंदाने ते करेन. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आणि माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना स्मरून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
आहा,
Happy birthday to you.
आहा।
Happy birthday to you.